तर म्हणजे सरकार कुठलंही असो, पण अ, सुविधा देणे हे गरजेचं आहे. म्हणजे माझा एक नागरिक म्हणून असं विचार आहे. आमच्या एरियात किंवा कुठल्या पण क्षेत्रामध्ये अ, जो थोडा बदल घडवून आणेल किंवा प्रगती घडवून आणेल असंच हवं.
पुण्यामध्ये आल्यानंतर नेमका सगळ्यात गंभीर प्रश्न काय वाटतो?
वाहतुकीचा सर्वात महत्वाचा, कारण का आता नगरहून यायला मग कमीत कमी चार तास पाच तास लागतात. वाघोलीच्या पुढं आलं की काही खरं नाही, ते फार अवघड आहे.
नमस्कार, आता आपण पुणे मेट्रोमध्ये आहोत. आत्ताच आपण काही वेळापूर्वी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी संवाद साधला होता. नेमकी पुणे मेट्रो कुणी सुरू केली, मनमोहन सिंग की भाजप सरकारने? या याच्यावर त्यांनी सडेतोड आणि थेट उत्तर दिलं, ते म्हणजे नरेंद्र मोदी सरकारने पुणेमध्ये मेट्रो आणली, पुणेकरांचा प्रवास सुखकर केला. आता आपण याच पुणे मेट्रोमधला प्रवास करतोय. माझ्यासोबत काही प्रवासी आहेत. अं, आता केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ असं म्हणाले की पुणेमध्ये जी मेट्रो आणली ती नरेंद्र मोदी सरकारने आणली. काँग्रेस म्हणते, अजित पवार म्हणतात की हे मनमोहन सिंग यांच्या काळात. नेमकं पुणेकर म्हणून काय सांगता?
म्हणजे मा- <laughs> मी तरी नवीन पिढीचा असल्यामुळं अशी मला आयडिया नाही, पण हे सरकार जे येतं त्याची ती जबाबदारी असते की अ, म्हणजे लोकांना सुविधा उपलब्ध करून देणे. तर म्हणजे सरकार कुठलंही असो, पण अ, सुविधा देणे हे गरजेचं आहे. म्हणजे माझा एक नागरिक म्हणून असं विचार आहे.
मतदान अं, महानगरपालिकेसाठी आता मतदान होणार आहे पंधरा तारखेला. नेमका प्रभागातला नगरसेवक कसा हवा आहे आणि काय अपेक्षा आहे?
म्हणजे आता जो आमच्या एरियात किंवा कुठल्या पण क्षेत्रामध्ये अ, जो थोडा बदल घडवून आणेल किंवा प्रगती घडवून आणेल असंच हवं.
आपण बघितलं की जे मतदार आहेत त्या मतदारांचं म्हणणं आहे की जे नगरसेवक काम करतील त्या नगरसेवक म्हणूनच ते अ, उमेदवाराला निवडून देण्यासाठी इच्छुक आहेत. अजूनही काही प्रवासी माझ्यासोबत आहेत. पुणे एकंदरीत पुणे नाग- महानगरपालिकेसाठी पंधरा तारखेला मतदान होणार आहे. नगरसेवक कसा हवा, काय काय त्याच्याकडनं अपेक्षा आहेत?
फॅसिलिटीज प्रोव्हाइड केले पाहिजे सगळे, विद्यार्थ्यांसाठी चांगलं केलं पाहिजे.
काय समस्या जाणवत आहेत पुणेकर म्हणून?
ट्रॅफिक आणि ते गाडीत.
काय काय म्हणजे नेमकं आता मेट्रो आली आहे, मेट्रो
हो, मेट्रो असून पण ट्रॅफिक आहेच तरी पण.
बरं, मग अजून याच्यामध्ये काय म्हणजे मतदार म्हणून काय नाही एवढं.
अजून तर काय नाही, एवढंच आहे.
तर अ, हे मतदार होते. आपल्याकडे एक ज्येष्ठ नागरिक आहेत. काका, अ, पुणे मेट्रोनी प्रवास करतायत, वाहतूक कोंडी बऱ्याच प्रमाणात आहे, कमी झाली.
हो हो, बरे कमी झाली, खूप छान वाटतं एकदम.
आता काय अपेक्षा आहेत? पंधरा तारखेला मतदान होणार आहे, अ, नगरसेवक नेमका काय काय अपेक्षा आहेत? कुठलं पुन्हा
नाही, आता कसं आहे तुमच्या आता म्हणजे आम्ही उतरलो येरवड्याला, येरवड्याहून आम्ही इथे आलो. आता येरवडे आलो आता इथं आम्हाला चेंज गाडी गाडी चेंज करावं लागली कोर्ट कोर्टला, सिव्हिल कोर्टला.
आता चालू आहे वाटतं ना अप टू का याच्यापर्यंत, कात्रजपर्यंत ते झालं म्हणजे मग बरं पडेल.
पण तोपर्यंत वाहतूक अजून वाढेल, या मेट्रोचा तेवढा उपयोग होईल असं वाटतंय का?
खूप खूप उपयोग होतो, अगदी खूप उपयोग होतो. फार वेळ.
नगर नगरसेवकाकडनं काय अपेक्षा आहे?
मी आहे नगरचा, अहमदनगर आलेलो आहे. नाही, आता नगरसेवकांनी काय, आता जे ला- लोकांचे मागण्या असतील पुण्याच्या, त्यांनी त्यांनी पूर्ण कराव्यात.
पुण्यामध्ये म्हणजे आहात, पुण्यात कामानिमित्त आलाय का?
मी आम्ही आम्ही नातेवाईक आहेत कात्रजला, त्यांच्याकडे आलो ते जायचं मला आता. हा, मी असतो नगरला, अहमदनगरला, अहिल्यानगरचा.
पण बाहेरून येताय तुम्ही पुण्यातनं, म्हणजे नगरमधनं येताय तुम्ही पुण्यामध्ये. एक पुण्यामध्ये आल्यानंतर नेमका सगळ्यात गंभीर प्रश्न काय वाटतो?
वाहतुकीचा सर्वात महत्वाचा.
वाहतुकीचा.
कारण का आता नगरहून यायला मग कमी कमी चार तास पाच तास लागतात. वाघोलीच्या पुढं आलं की काही खरं नाही, ते फार अवघड आहे. <laughs>
तर आपण काही प्रवाशांशी मेट्रोमध्ये संवाद साधला. काही पुणेकर होते, काही पुण्यातनं बाहेर आलेले होते. ते सगळ्यांचं म्हणणं एकच होतं की पुण्यामध्ये आल्यानंतर जी काही समस्या भेडसावते ती म्हणजे वाहतुकीची समस्या. या वाहतुकीवर तोडगा काढण्यासाठी भाजप सरकारने, जसं खासदार मुरलीधर मोहोळ म्हणालेत की ही जी मेट्रो सुरू झाली आहे ही भाजपच्या सरकारच्या काळात सुरू झाली आहे, तर दुसरीकडे अजित पवार म्हणतात की ही मेट्रो मनमोहन सिंग यांच्या काळात मंजूर करण्यात आली होती. पुणेकरांना नेमका नगरसेवक कसा हवा आहे हे ते येत्या पंधरा तारखेला सांगतीलच. पण एकंदरीतच येणाऱ्या उमेदवारांकडनं नागरिकांच्या खूप अपेक्षा आहेत. मेन म्हणजे वाहतूक कोंडी सोडवावी आणि प्रवास सुखद करावा. LetsUpp Marathi, Ninad Kulkarni, Pune.